बारीक चिरून, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले. ही अशी एक लाल मिरची घेतली, तिखट आहे म्हणून एकच घेतली आहे, कारण का आपण मसाले पण टाकायचे. आणि ते कढी व्यवस्थित ते परतून घेऊया आपण सगळे मसाले तेलामध्ये पुन्हा एकदा 2 मिनिटे व्यवस्थित सगळं फोडलेत मी एक एक अंडे, आणि ते आपल्याला हळूहळू सोडायचं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी थोडं सोडायचं. तर आपण चारी ही आता आपली अंडा बिर्याणी शिजली आहे मस्तपैकी. हे अंडा पण बघा तुम्हाला वर कसं दिसते, गरमागरम अंडा बिर्याणी खायला मस्त रेडी. त्याच्यावर हे सॅलड पण दिले, लिंबू कांदा. नमस्कार मंडळी, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि टेस्टी अशी अंडा बिर्याणी. चला मग बघूया त्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि कशा प्रकारे बनवते ती. चला, इथे मी कांदे घेतले 2 बारीक चिरून, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले. ही अशी एक लाल मिरची घेतली, तिखट आहे म्हणून एकच घेतली आहे, कारण का आपण मसाले पण टाकायचे. आणि इथे कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर कापून घेतली आहे. इथे ही आल्या लसणाची पेस्ट तयार केलेली आहे. आणि ते 2 वाट्या मी तांदूळ अशी भिजत धुवून स्वच्छ धुवून भिजत ठेवले, अर्धा तास झालाय पाण्यात अशी भिजत ठेवले. इथेही 4 अंडी घेतले, तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी लागणारे हे मसाले घेतले तिथे मीठ, हळद, हा तिखट मसाला आहे, हा धणा जिरा पावडर आहे आणि एक बिर्याणी मसाला घेतला आहे. आता मी कुकर इथे गरम करत ठेवलं आहे, त्याच्यात दोन मोठे चमचे तेल गरम करत ठेवले. ते तेल आता तापतंय. तर तेल तापल्यानंतर आपल्याला बाकी सगळे आता कांदा पहिला सुरुवातीला टाकायचा आहे गरम तेलामध्ये. थोडं तेल तापल्यानंतरच टाकायचं. पहिला थोडासा कांदा शिजवून घेऊया आपण तेलामध्ये. त्याच्यातच हे कढीपत्ता आणि एक लाल मिरची ती बी टाकली आहे, त्यात आपण थोडंसं व्यवस्थित तेलात शिजवून घेऊया. तेल तापले. ही आले लसणाची पेस्ट आपण केली ती याच्यात घालूया. याच्यात मिरच्या सुद्धा घेऊ शकता तुम्हाला जर जास्त तिखट वगैरे, म्हणून मी मसाल्यावर बनवणार म्हणून मी मिरची नाही घेतली, नुसतं आलं आणि लसणाची पेस्ट आहे ती पण आता या कांद्यावर आपण जरा शिजून घेऊया व्यवस्थित. कांदा थोडासा असा लालसर होईपर्यंत शिजून घ्यायचा. तर आपला कांदा थोडा शिजला आहे, त्यात आपण हे टोमॅटो आहेत ना ते पण त्याच्यात ॲड करायचे, ते पण त्याच्याबरोबर व्यवस्थित थोडे शिजून घ्यायचे. व्यवस्थित सगळं परतून घेऊया आपण हे तेलामध्ये. आणि आता आपल्याला हे याच्यात मसाले ॲड करायचे, जे आपले हळद मसाला वगैरे सगळे ॲड करायचे.
तर आपण ह्याच्यात हे चिमूटभर हळद घेऊया, 1 चमचा धणा जिरा पावडर आहे आणि मसाला इथे 2 चमचे घेऊया, कारण का आपल्याला तो बिर्याणी मसाला पण टाकायचा आहे, तर त्याप्रमाणे टेस्टप्रमाणे आपण कमी जास्त घेऊ शकतो मसाला. आणि मीठसुद्धा आताच टाकायचं, म्हणजे थोडं तो कांदा व्यवस्थित शिजला पाहिजे त्याच्यात, म्हणून ते 2 चमचे मीठ टाकलं. तर व्यवस्थित ते परतून घेऊया आपण सगळे मसाले तेलामध्ये पुन्हा एकदा 2 मिनटे व्यवस्थित सगळं शिजू देते. सगळे मसाले तेलामध्ये पूर्ण शिजले पाहिजे, शिजू दे जरा ते व्यवस्थित. याच्यात मी इथं बिर्याणी मसाला ॲड करते, 2 चमचे आहे असा बिर्याणी मसाला तो ॲड केला आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला असेल तर गरम मसाला सुद्धा ॲड करू शकता, तर माझ्याकडे बिर्याणी मसाला होता म्हणून मी टाकला आहे. हे ते व्यवस्थित मसाले सगळे तेलात शिजलेत. आता हे जे आपण तांदूळ भिजत घातलेले आहेत ना, अर्धा तास भिजत घातलेले पाण्यात, ते आता व्यवस्थित आपण ह्याच्यात टाकायचे, सगळे सगळे व्यवस्थित टाकायचे त्याच्यात. तांदूळ असे व्यवस्थित धुवून टाकले मी त्याच्यात. तांदूळ तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही कुठे घेऊ शकता, म्हणजे सुट्टा सुट्टा भात होईल ना तो जरा जास्त चांगला लागतो. सगळं व्यवस्थित मिक्स करूया आणि आता आपण ह्याच्यात पाणी ॲड करूया. इथे पाणी ॲड केलं आणि अशी मस्त भाताला अशी उकळ दिली आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये अंडी फोडून फोडून टाकायची, एक एक अंडी असे पण हे बघा असं फोडलेत मी एक एक अंडे, आणि ते आपल्याला हळूहळू सोडायचं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी थोडं सोडायचं. तर आपण चारी पण अंडी अशी फोडून ह्याच्यात सोडूया. ही अशी मी चारी अंडी फोडून टाकली, चार वेगवेगळ्या ठिकाणी टाकली अशी फोडून. आणि अंड्याचं बलक म्हणजे जे पिवळं बलक आहे ना ते जेवढं अख्खं राहील तेवढंच प्रयत्न करा की ते अख्खं अख्खंच राहील, म्हणजे त्या व्यवस्थित आतमध्ये शिजेल ते. आता हे अंडी सगळी फोडून टाकलीत व्यवस्थित. आता आपण हे कुकरचं झाकण बंद करूया आणि ह्याला एक शिट्टी घ्यायची आपल्याला. आता मी ते कुकरमध्ये लावले म्हणून मी एकच शिट्टी घेते, तुम्हाला जर असं पातेल्यात पण शिजवू शकता तुम्ही, फक्त झाकण ठेवायचं वर व्यवस्थित झाकून आणि मग वाफ घ्यायची त्याला व्यवस्थित. तर ही कुकरची एक शिट्टी होऊ द्या थोडा वेळ.
ही एक शिट्टी घेतली मी कुकरची, मोठा गॅस ठेवून, आणि नंतर थोडा वेळ गॅस बारीक केला आणि 1-2 मिनटं शिजत ठेवले ते बारीक गॅसवर. आणि आता गॅस मी बंद केलेला आहे. आता हे थोडं थंड होऊ द्या कुकर, मग आपल्याला ते डिशमध्ये काढायचं आणि सर्व करायची बिर्याणी. ही आता आपली अंडा बिर्याणी शिजली आहे मस्तपैकी. हे अंड पण बघा तुम्हाला वर कसं दिसते, छानपैकी शिजलं गेले ते. म्हणजे कसं वेगवेगळ्या साईडला टाकलं त्यामुळे ते असं चारी बाजूला चार वेगवेगळे शिजले गेलेत. तर आता आपण हे सर्व करूया. ताटामध्ये काढते, एका प्लेटमध्ये काढते मी. आता ही आपली प्लेट रेडी झाली खायसाठी अंडा बिर्याणी. गरमागरम अंडा बिर्याणी खायला मस्त रेडी. त्याच्यावर हे सॅलड पण दिले, लिंबू, कांदा, तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे खाऊ शकता. दही वगैरे पण खातात काही लोक. तर ते खायसाठी रेडी आहे. तर मग मंडळी, तुम्हाला आमची झटपट आणि टेस्टी अंडा बिर्याणीची रेसिपी कशी काय वाटली आम्हाला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही सुद्धा मग घरी ट्राय करा. चला मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care. आणि व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो मंडळी, साईडला असलेल्या बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघता येतील. Bye bye, take care.